मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषणकर्ते manoj jarange patil आणि मंत्री chhagan bhujbal यांच्यात चांगलंच वाकयुद्ध रंगलं होतं. मित्रांनो, महायुतीतील जागा वाटपावर अंतिम निर्णय झाला असून आजच उमेदवारांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र नाशिकच्या जागेवरून सध्या महायुतीत आलबेल नसल्याचं समजतं. nashik loksabha मतदारसंघातील विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना तिकीट मिळणार की नाही यावरून खलबते सुरू आहेत. त्यामुळे नाशिकची जागा कोणाला सुटणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यातच नाशिकच्या जागेवर ajit pawar गटाने बाजी मारली असून मंत्री chhagan bhujbal यांना नाशिकमधून महायुतीची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र भुजबळ यांना उमेदवारी मिळाल्यास सकल मराठा समाजाच्या वतीने उमेदवार देण्यात येणार असल्याचे बैठकीत ठरले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषणकर्ते manoj jarange patil आणि मंत्री chhagan bhujbal यांच्यात चांगलंच वाकयुद्ध रंगलं होतं. दोघांनीही एकमेकांवर जोरदार टीका केली होती. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास आमचा विरोध असल्याचं chhagan bhujbal यांनी म्हटलं. त्यानंतर manoj jarange आणि भुजबळ यांच्यात जुंपल्याचं पाहायला मिळालं. आता निवडणुकांच्या राजकीय मैदानातही ही लढाई पुन्हा पाहायला मिळणार आहे. nashik loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार निश्चित झाल्याचे समजते. या जागेवर मंत्री chhagan bhujbal किंवा त्यांचा पुतण्या sameer bhujbal यांना तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील सकल मराठा समाज आक्रमक झाला आहे. सकल मराठा समाजाने नाशिकच्या नांदूर नाका परिसरातील शेवंता लॉन्समध्ये निवडणुकांच्या अनुषंगाने बैठक आयोजित केली होती. या बैठकीत लोकसभा निवडणुकांवर चर्चा झाली. यावेळी मंत्री chhagan bhujbal यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून घेतलेल्या भूमिकेवर मराठा समाज बांधव आक्रमक झाले आहेत. त्यामुळे नाशिक मतदारसंघातून भुजबळ किंवा त्यांचा पुतण्या उमेदवार असल्यास सकल मराठा समाजही मराठा उमेदवार मैदानात उतरवणार आहे असा निर्णयच येथील बैठकीत झाला. मराठा समाज बांधवांकडून या बैठकीचा अहवाल manoj jarange patil यांना पाठवण्यात येणार असून मराठा उमेदवाराची चाचपणीही समाजाने सुरू केल्याची माहिती आहे. त्यामुळे नाशिकमध्ये भुजबळ यांना तिकीट मिळाल्यास तिरंगी सामना होणार आहे. तसेच हेमंत गोडसे हे नाशिकचे महायुतीचे उमेदवार असतील, कामाला लागा असे shivsena चे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सभेत म्हटले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री chhagan bhujbal यांनी श्रीकांत शिंदेंना हा अधिकार नसल्याचे म्हटले होते. नाशिकची जागा जाहीर करण्याचा श्रीकांत यांना काही अधिकार नाही. राजकारणामध्ये थोडी शिस्तही सगळ्यांनीच पाळली पाहिजे अशा शब्दात भुजबळ यांनी श्रीकांत शिंदेंना फटकारले होते. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नाशिक लोकसभेमध्ये तिरंगी लढत होईल का? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.